नाही, मुंबईत कुटाकुटी व्हायला पाहिजे होती. काहींचे असले सुद्धा नासके स्वप्न असते. तुम्ही माझ्यावर जर विश्वास नाही ठेवला आणि मी बाजूला गेलो तर हेच त्यांचं म्हणणं आहे, हे बाजूला गेल्याशिवाय आपले दुकानदाऱ्या चलत नाहीत. काही बोला पण बोला. अरे मी आहे ना, देतो तुम्हाला गॅझेटियर पुरे मराठी आरक्षणात घातलेलं दाखवतो, मराठवाड्यातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले. शांत राहा, आनंदी.
ओबीसीचे नेते आक्रमक झाले. भुजबळ आता मंत्रिमंडळाच्या बैठकीतून बहिष्कार टाकून बाहेर पडलेले आहेत.
आणि बैठक होते ओबीसी नेत्यांची.
पुन्हा आणखीन एक बातमी आणली. मराठा बांधवांनो, आपल्या किड्या मकोड्यांचं ऐकू नका की ज्यांना वाटतं हे अमुक चुकीचं आहे, तमुक चुकीचं आहे. आज तर राईट काम होणार आहे ना मराठी हो. दुसरी बातमी आली पुन्हा की तो छगन भुजबळ बहिष्कार बैठकीतून बाहेर बी पडला. मराठ्यांनी फक्त डोकं चालायचं. आपल्या लोकाला विरोध करणारे जे दोन चार आहेत ना, हे राजकीय गुलाम आहेत. यांचा पिढ्यांना पारचा इतिहास आहे. हे कधी शत्रूच्या टोळीत राहिलेत, लढून स्वराज्य मिळवण्याच्या टोळीत राहिलेले नाहीयेत. हे यांना कोलीत चला, समजून घ्या. छगन भुजबळ जर बाहेर पडला तो मुरब्बी आणि अभ्यासून येत आहे.